आपण सगळ्यांनी एकचित पूर्वे करायचं मग ठाकरे साहेबांनी आपल्याला पहिल्या फेरीमध्ये आठवले फोरी चाळीस हजार मत घेऊन करायची मत घेऊन पहिल्या फेरीमध्ये हा आपला आमदार आला पाहिजे आणि त्या प्रकारचं वातावरण या उद्या महाराष्ट्रात म्हणत मला दिसत आहे चाळीस हजारापेक्षा जास्त मत संदीप गुळवे यांना मिळते आणि शिक्षकांचे प्रतिनिधी म्हणून हे विधिमंडळात आणि तिथे एकदा विधिमंडळात पोहोचल्यावर एक लक्षात घ्या फरक कसा आहे ते शिवसेनेचे आमदार असणार आहे त्याच्यामुळे शिक्षकांच्या प्रश्नासाठी तुमच्या इच्छे आम्ही त्यांच्या जा पाठीशी आग्रही असतो उद्धव ठाकरे साहेब आग्रह कारण जेव्हा एक निवेदन आपण जर देणार आहात एक प्रत शिवसेना भावनासाठी सुद्धा जात असते प्रश्न सुटते की नाही ही पाहण्याची जबाबदारी प्रश्न यासाठी सुटणार आहेत नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रामध्ये आपला मुख्यमंत्री होणार आहे आणि त्या मुख्यमंत्र्यांवर पहिलं काम जर कोणतं करून घ्यायचं असेल तर ते शिक्षकांचे प्रश्न प्रलंबित राहून